महामार्गांवर 45 ब्लॅक स्पॉट्सचा विळखा. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नाताळ व नववर्षानिमित्त रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पर्यटक दाखल होणार असल्याने महामार्गावरील वाहतूक वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर वाहन सावकाश चालवून वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन जिल्हा वाहतूक पोलिसांकडून करण्यात आले आहे. जिल्ह्यातील विविध मार्गांवर एकूण 45 ब्लॅक स्पॉट असल्याने निष्काळजीपणामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रायगड जिल्हा पर्यटन व औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरत असून शनिवार, रविवारी व सुट्ट्यांच्या दिवशी अलिबागसह विविध पर्यटनस्थळी वाहनांची मोठी वर्दळ असते. लवकर पोहोचण्याच्या घाईत काही चालक वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करतात, त्यामुळे अपघातांची भीती कायम असते. मुंबई गोवा महामार्ग, मुंबई पुणे द्रुतगती मार्ग तसेच राष्ट्रीय महामार्गावरील काही वळणांवर सुसाट वाहने चालवली जात असल्याचे चित्र दिसत आहे. रायगड पोलीस दलाच्या 15 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत 45 ब्लॅक स्पॉट असून द्रुतगती महामार्गावर 8, राष्ट्रीय महामार्ग 66 वर 25, राष्ट्रीय महामार्ग 48 वर 5, राष्ट्रीय महामार्ग 548 अ वर 3, राष्ट्रीय महामार्ग 166 ए आणि डी वर 3 आणि राष्ट्रीय महामार्ग 753 एफ वर 1 अपघात प्रवण क्षेत्र आहे. खोपोली, खालापूर, माणगाव व गोरेगाव परिसरात सर्वाधिक ब्लॅक स्पॉट्स आहेत. मागील वर्षी जानेवारी ते डिसेंबर दरम्यान या ठिकाणी 149 अपघातांची नोंद झाली आहे. अपघात रोखण्यासाठी वेग मर्यादा फलक, रम्बलिंग स्ट्रीप, दिशादर्शक बोर्ड, स्पीड ब्रेकर आदी उपाययोजना राबवण्यात आल्या असून नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. दरम्यान जिल्ह्यात वाहनतळांच्या अभावामुळे पार्किंगची समस्या तसेच मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला असून खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची गरज व्यक्त होत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.